नमस्कार, आज आपण सर्वांनाच आवडणारी आंब्याची वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही आंबावडी पहा, मस्त अशी मऊसूत, दाणेदार आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात चिवट किंवा चिकट झालेली नाही. जरासुद्धा दूध, मावा, मिल्क पावडर न वापरता घरातच उपलब्ध असलेल्या चार साहित्यांमध्ये आज आपण ही वडी तयार केलेली आहे. विशेष म्हणजे ही वडी पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. अगदी वयस्कर व्यक्तींना सुद्धा खाता येईल इतकी छान अशी ही वडी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आंब्याची वडी कशी तयार करायची आज आपण हे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.